नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये लवकरच आपल्याला काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे. कारण अभिनेत्री जुई गडकरीने नुकताच तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सुभेदारांचं घर पूर्णपणे सजवलेलं दिसत आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सायलीने म्हटलं आहे, सुभेदारांचं घर म्हणजेच अन्नपूर्णा हाऊस आता सजवलं जात आहे, पण का आणि कशासाठी हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग. एकीकडे अर्जुनने मधुभाऊंना या केसमधून सोडून आणल्याने सायली प्रचंड आनंदी झाली आहे. मात्र दुसरीकडे प्रिया जेलमध्ये गेल्याने अश्विन भयंकर चिडला आहे. सायलीने मुद्दामून प्रियाला या सगळ्यात अडकवलंय असा समज अश्विनने करून घेतलाय. त्यामुळे आता अश्विनने काही पण करून प्रियाला सोडवण्याचा निर्णय घेतलाय. तर दुसरीकडे रविराजने देखील आता प्रियाची केस सोडलेली आहे. त्यामुळे प्रियाच्या प्रेमात वेडा झालेला अश्विन तिला सोडवण्यासाठी आता कोणतं पाऊल उचलणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तसेच प्रिया ही जेलमधून बाहेर येणारच आहे, कारण तिच्याशिवाय मालिका पुढे जाणारच कशी. मात्र ती कशी बाहेर येणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.